नमस्कार मित्रांनो, दुपारचे वाजलेले आहेत अकरा आणि आम्ही चाललेलो आहोत माझ्या गावाला, म्हणजे आमच्या गावाला. आज आहे आमची अ, म्हशाची यात्रा, तर आम्ही चाललेलो आहोत म्हसा यात्राला. आता पाठीमागून आमची अख्खी फॅमिली येते. माझी मम्मी आणि माझा भाऊ अ, घरून येत आहेत डायरेक्ट इकडे. आणि ही आमची आजची गाडी असेल. कुठं येतो? इथं मम्मी आलेली आहे. आता काय म्हणजे लेट आलेली आहेस, आता मावशी तुझ्यावरती भडकेल, काय वाटतं?
काय जे वाटत ते आता काय करणार, सहन करावं.
आता काय करणार? हा ठीक आहे, चल, आता बघूया आपण.
चल चल, फुकट नको बोलू. हॅलो, बोल ना.
हा फायदा काय, फायदा काय सांग जरा,
आई गाडीला अशी तिच्या पोरांना उभं राहा.
फायदा काय एवढा शिकव पगार सब. चला दादा, कुठे चालले दादा तुम्ही?
मसाला मसाला.
चला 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 चला, सामान इथे घेतलेलं आहे. इथे आम्ही चिकन घेतलेलं आहे शिजून आणि दादाकडे तिथे काहीतरी आम्ही अं, काहीतरी बनवू, तर त्यासाठी त्यांनी भरपूर काय सामान घेतलेलं आहे शिजवण्याचा. आता सगळीजण एक एक करून निघतायत घरातून गाडीमध्ये बसायला.
पाठीमागे खूप ट्रॅफिक झाली होती, त्यामुळे मी पटापट गाडीमध्ये चढलो.
चला तर आता गाडीतून निघालेत आम्ही. मावशी आणि मम्मी पाठीमागे बसलेले आहेत आणि इथे आमची घरची दीदी,
मागच्या मागच्या
हाय हाय हाय.
ही मयुरी दीदी, हा आमचा माझा भाऊ, हा कुणाल. आणि आता आम्ही चाललेलो आहोत म्हशाला.
काय बरोबर चष्मा बिस्मा लावलाय.
दोघांनी लावला असं काय नाही, मी पण लावलाय.
Can't get enough of your song of the moment?
हा hi.
Download and indulge in the tracks you love over and over again.
इथं आम्ही आलेलो आहोत सीएनजी पंपाला. आता गाडीमध्ये सीएनजी टाकतोय, सगळे उतरलेले आहेत. तिकडून हसते ती मला बघून आमची दडसो फरसो. माव मम्मी आणि मावशी उतरत आहेत, कारण की सीएनजी भरताना नेहमी गाडीतून उतरायचं असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे.
हा का?
हा असं असं सांगण्यात आलेलं आहे. नाही ना, कोणाला सांगणार नाही. आता पार्किंगला गाडी लावून आम्ही चाललो आहोत यात्रेमध्ये. सगळी जण निघालेली आहेत आणि इथे यायला आम्हाला दोन तास लागले, परफेक्ट दोन तास लागले. ट्रॅफिक होती, रोड खराब होता. इथं आता म्हशीच्या एंट्रीला पोहोचलेलो आहोत आम्ही. गर- गर्दी पाहू शकता तुम्ही. हे अजून प्रॉपर आमची यात्रा चालू पण झालेली नाहीये, म्हणजे अं, अजून आम्ही चालतोय. यात्रा थोडीशी पुढून चालू होते.
मरणाचा ऊन आहे इथं, मरणाचा ऊन आहे.
काय मग छत्री घेऊन यायची ना. <laughs> तर आता आपण आपल्या म्हसाच्या यात्रामध्ये पोहोचलेलो आहे. काय वाटतंय?
छान वाटलं.
छान वाटतंय. ही कुठे गेली मावशी? अरे बघ, ह्यो टपवाला, कलिंगड, भांडी कुंडी. आता काय काय घेणार आहेस तू म्हसाच्या यात्रेतून?
बघाल ना, काय आवडली वस्तू ती घेऊन घेईल.
ठीक आहे, चल, तू बोलतेस म्हणून बघूया आपण पुढे तुला काय आवडतं ते. आता इथं मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहेत. आता तिथे असे छोटे मोठे स्टॉल्स वगैरे लागलेले आहेत. तर मंदिरात जाऊन पाया पडतो. इथून एंट्री आहे, तो मंदिर आहे तिथे, तिथे आकाश पाळणा आहे, तिथून एंट्री आहे. इथे प्रसादाची दुकानं लागलेली आहेत. हे आमची दर्शू दिदी, मम्मी, मावशी, दिदी पाठीमागून येते. तर जाऊया. हे आहे खामलिंगेश्वर आणि इथे आहे आमचं म्हसोबा देवाचं मंदिर. आता जातोय इथं पाया पडायला.
ऑपरेशन थिएटरवर सर्व प्रकारच्या किडनी स्टोनची.
आता इथे दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं. आता जाऊन आता जरा इथे मस्त मस्त प्रसादाचं स्टॉल लागलेले आहेत. स्टॉल मधून बघूया आता काय प्रसाद घेतात. पुढे थोडंसं आता फिरणार पण आहेत आम्ही. आता आम्ही चाललेलो आहेत एक चटई घेऊन फक्त, कारण की आमचा विषय असा झाला की आता जायचंय आणि जेवायचंय आणि जेवल्यानंतर मग आम्ही जाणार आहोत म्हसा फिरायला. तर काय होतं दीदी,
काय नाही, दमलो, जाम भूक लागली.
ही चटई आणायला आपण कुठं गेलतो?
दहा बसावं.
दहा कसा गेलतो. ठीक आहे, चल जेवू आणि मग जाऊया परत फिरायला. काय बोलते?
हा ठीक आहे, ठीक आहे.
चल. शेफ मयुरी शेलके मच्छी तळतायत. माऊली आता इथे जेवण बनवायला घेतलेलं आहे. इथे काय काय कापलेलं आहे. इथे आपल्याला काकडी, टोमॅटो, लिंबू. खातो नुसता खातोय. <laughs>
ए म्हणे उठ ना जा. अरे पडला ये.
बिचारीला इथं कामाला लावलेलं आहे आणि इथं हरामपणा करतात, खातात नुसतं बसून खातात, नुसतं बसून खातात. मला काय असं पटत नाही, असा दुसऱ्याला कामाला लावून असा स्वतःने खायचा अजिबात पटत नाही मला असं. तर घरून आणलेली चिकन आणि इथं शिजवलेली मच्छी. आता बसलेले आहेत खायला.
सुंदर, एकदम मस्त असा मच्छीचा
काय?
ते तो थंडा कशाला
स्वाद आहे.
हा,
ठेवलाय तुझी गाडीत जाऊन?
आता बसलेलो आहेत खायला.
हे चांगलं लागतं.
इथे आता माझं जेवण झालेलं आहे. बाकीची मंडळी इथे जेवतीये. जेवल्यानंतर थोडा वेळ थोडा वेळ आराम करून आम्ही आता परत फिरायला जाणार आहेत.
इथे आता अशा प्रकारे का वाजंत्रे आले होते, जिथे आम्ही जेवायला बसतो तिथे, आणि हे लोक येतात, वाजवतात, थोडंसं मनोरंजन करतात. त्याबदले आपण त्यांना काहीतरी छोटं मोठं उपहार द्यायचं. खाऊन पिऊन थोडासा आराम करून आता आम्ही चाललोय फिरायला. फिरायला चाललोय आता यात्रेमध्ये. भाव केला, घेतला तर नाही, नुसता चल ना चल.
आमच्या मम्मीकडे एक टॅलेंट
फायनली बाराशे रुपये सांगत होते गालीच्याचे आणि आमच्या मम्मीने कितीला घेतला?
फक्त साडेचारशे रुपये मध्ये. मम्मी
मम्मी दाखव. Okay, done done done, good job.
Talent, Murbadkar talent.
Talent, only Murbadkar talent. हा टॅलेंट कुठे नाही सापडणार.
हा लाला लाला.
आता आम्ही दोघे भाऊ चाललेलो आहेत ह्या मोठं
एकदम मशामध्ये एकदम सर्वात मोठा पाळणा आहे आकाश पाळणा, त्याच्यामध्ये आम्ही बसतोय.
आकाश पाळणा हा वाला.
आणि प्रणव जर यामध्ये बसला आणि जर वरडला नाही तर याला वेट अँड जॉयची ट्रिप देणार मी माझ्याकडनं स्पॉन्सर, आणि ती तुम्हाला न्यू ब्लॉग मध्ये भेटेल.
आता हा बोललाय. हा चालेल, आता बघ, आता तुला दाखवतो. इथे मला कोणच दिसत नाही, पाळण्यामध्ये पण कोणच नाही आणि इथे आपली welcome करायला पण कोणच नाही. धरून बस रे. आता बसलेलो आहेत, आता चालू होतोय, आता मजा येणार आहे. सगळ्यात वरती आलेले टॉपला. आता तिथे मंदिर आहे, तिथे मंदिर आहे आणि ते चालू आहे.
मोबाईल पडला ना अरे गध्या. चैलेंज दिया था मैंने और मेरी फटके चार हो गई है. कोरा ही कोरा दिख रहा है. मैं मादर जादू जो यहाँ पे आया आसमानी की ऊंचाई में कोरा ही कोरा.
घाबरलेला आहे, घाबरलेला आहे, घाबर. याच प्रकारे न ओरडता मी इथे जिंकलेलो आहे. दादा आमचा हरलेला आहे आणि मला मिळणार आहे वेट अँड जॉयचा पास.
याला अरे बंद झाली, शूट बंद झाली.
चालू आहे.
याला total combo ticket plus unlimited जेवण, टोटल दोन हजाराचं तिकीट मिळाला माझ्याकडनं. ॲज अ गिफ्ट देतोय. भावाची बिलकुल बाटली नाहीये इथे, त्याच्यामुळे.
चला मालिक.
नाही नाही, आता चला, आता घरी चला, घरी चला. आता आमची शॉपिंग संपलेली आहे, फिरून झालेलं आहे. मी आकाश पाळण्यात बसलेलो आणि अजून आम्ही मिठाई घेतलेली आहे, भरपूर काय काय घेतलेलं आहे. दीदींनी पण भरपूर काय काय घेतलेलं आहे. तर आता ते घरी गेल्यावरती आम्ही बघणार आहेत, आता ते तुम्हाला नाही दाखवणार. तर आजपर्यंत आजच्यासाठी एवढंच होतं.
चला भेटूया नंतर.
भेटूया उद्या नव्या ब्लॉगमध्ये. बाय.